नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. हिमालयात पश्चिमी चक्रवात जोरदार सक्रिय झाला असून तसेच उत्तर भारतात झोत वाऱ्याचा प्रभाव कायम असल्यानं राज्यात थंडीचा मुक्काम पाच फेब्रुवारीपर्यंत वाढला आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात शीतलहरींचा प्रभाव कायम आहे. मात्र कोकण, मध्य महाराष्ट्रात थंडीचा जोर किंचित कमी असेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. हिमालयात पश्चिमी चक्रवात सतत सक्रिय असल्यामुळे काश्मीर, लडाख, पंजाब, हरियाणा, दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश ते मध्य प्रदेशापर्यंत थंडीची लाट तीव्र आहे. पाच फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रात थंडीची लाट कायम राहणार असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. पाहुयात राज्यातील किमान तापमान ग्राफिक्सच्या माध्यमातून. गोंदिया दहा दशांश दोन, जळगाव दहा दशांश आठ, मालेगाव दहा दशांश सहा, नाशिक बारा दशांश पाच, पुणे तेरा दशांश तीन, चंद्रपूर अकरा, नागपूर अकरा दशांश सहा, वाशिम अकरा दशांश आठ, छत्रपती संभाजीनगर तेरा दशांश सहा, मुंबई वीस दशांश सात, कोल्हापूर अठरा दशांश एक, महाबळेश्वर चौदा दशांश पाच, सांगली सतरा दशांश चार, सातारा पंधरा, सोलापूर अठरा दशांश चार, धाराशिव सतरा दशांश चार, परभणी चौदा, नांदेड पंधरा दशांश आठ, अकोला चौदा दशांश पाच, अमरावती तेरा दशांश सहा, बुलढाणा चौदा.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.